अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज आपल्याला काही संकेत देत असतात. या संकेतावरूनच आपण ठरवू शकतो की स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही. तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी असाल किंवा त्यांचे भक्त असाल तर असे अनुभव तुम्हाला देखील येत असतीलच. हे संकेत समजण्यासाठी आपला स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास असावा लागतो. स्वामी समर्थांवर विश्वास असेल त्या लोकांना याचे अर्थ समजतात. स्वामी समर्थ महाराज त्यांची नित्यसेवा करणाऱ्यांना, सेवेकऱ्यांना, स्वामी भक्तांना वेगवेगळे संकेत देत असतात. त्यातील ते संकेत प्रत्येकालाच ओळखता येतात असे नाही. स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवेने खुश झाले आहेत की नाहीत किंवा त्यांचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही हे कसे ओळखावे असा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्ताला पडतच असतो. परंतु ह्या प्रश्नामध्येच न गुरफटून जाता तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हे संकेत जर आपल्याला मिळत असतील तर स्वामी समर्थ महाराज आपल्यावर खुश आहेत, त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर आहे असे समजावे. त्यातील पहिला संकेत आहे, ज्यावेळी आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, त्यांचे पारायण करतो किंवा त्यांचे नामस्मरण करतो आणि सेवा जर आपण विश्वासाने, श्रद्धेने, मनोभावाने करत असाल किंवा देवघरासमोर किंवा स्वामींच्या फोटोपुढे किंवा मूर्तीपुढे बसून ही सेवा जर तुम्ही करत असाल तेव्हा अचानक आपल्याला चांगला वास येतो आणि त्यावेळी आपले मन अगदी प्रसन्न होते. त्यावेळी जर आपले मन प्रफुल्लित होत असेल, ज्यावेळी आपण स्वामींची सेवा करत असतो त्यावेळी जर आपले मन प्रसन्न झाले असेल किंवा आपल्या घरामध्ये सुगंधी वातावरण निर्माण झाले असेल तर स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवेने प्रसन्न झाले आहेत व त्यांचा शुभ आशीर्वाद सदैव आपल्या बरोबर आहे असे समजावे. व स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्या अवतीभोवती आहेत. ते आपले सदैव वाईट गोष्टींपासून संरक्षण करत असतात व ते आपल्या पाठीशी उभे राहिले आहेत असे समजावे. कारण श्री स्वामी समर्थ महाराज हे त्यांच्या भक्तांना, सेवेकरांना सदैव म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्याप्रमाणे ते आपल्या सदैव पाठीशी असतात.
तर मित्रांनो, दुसरा संकेत म्हणजे ज्यावेळी आपण रात्री झोपतो व झोपल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या स्वप्नामध्ये येतात. श्री स्वामी समर्थ महाराज यां ज्यांच्या स्वप्नामध्ये येऊन दर्शन देतात त्यांनी आपल्याला खूप भाग्यवान समजावे, कारण स्वामी समर्थ महाराज हे त्यांच्या स्वप्नात येतात जे स्वामी समर्थ महाराजांची सेवा नित्यनियमाने व श्रद्धेने करतात त्यांना ते दिसतात. स्वप्नात का असेना पण स्वामी येऊन आपल्याला दर्शन देणे ही खूप नशीबवान व पुण्यवान कमवलेल्या लोकांच्या वाट्याला येत असते. त्यामुळे स्वामी महाराज स्वप्नात येऊन आपल्याला आशीर्वाद देणे किंवा दिसणे हे खूप शुभ संकेत आहेत. हे दोन संकेत ज्या स्वामी सेवेकरांना किंवा स्वामी भक्तांना मिळतात त्यांनी आपल्याबरोबर स्वामी समर्थ महाराज सदैव आहेत याची जाणीव ठेवून आपले सर्व कार्य करावेत व कोणतेही कार्य करत असताना घाबरून न जाता स्वामी समर्थ महाराजांवर दृढ विश्वास ठेवावा व माझे सर्व कामे तुम्हीच मार्गी लावा असे म्हणून त्यांना नमस्कार करावा. असे जे जे लोक करतात त्यांची सर्व कामे निर्गुणपणे पूर्ण होतात. ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये हे संकेत दिसतात त्यांनी स्वतःला खूपच नशीबवान समजावे व स्वामी समर्थ महाराज आपल्या बरोबर असल्याचे समाधान देखील मानावे. हे सुख सर्वांच्याच वाट्याला येते असे नाही. जे निस्वार्थपणे स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात व त्यांच्यावर विश्वास ठेवतात त्यांच्याच बाबतीत हे सर्व घडतं. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.